व्हॅलेंटाईन जे आहे, आज माल भरपूर येऊ राहिला आणि भाव कमी आहे, तो घ्यायला कोणी गिराईक बी नाहीये. सध्या बाजार थंड आहे, बस इतकं आहे.
नेमकं काय कारण आहे?
कारण गिराईकीच नाहीये.
कशामुळे?
आता ते बोलता नहीं है. माल बहुत आ रहा है अभी और गिराकी नहीं है. माल जो बाहर एक्सपोर्ट होता था वो माल बाहर नहीं जा रहा, वो यही आ रहा. इस वास्ते गिराकी भी नहीं है और वो रेट भी नहीं है.
त्यात तशी मागणी खूप चांगली होती, पण काल परवापासून जरा मार्केट स्लो झालं आणि खूप माल आल्यामुळं दरही खूप उतरलेले आहेत. मी शेतकरी, माझ्याकडे बऱ्यापैकी फ्लॉरिकल्चरमध्ये शेती आहे. तर आजच्या डेटला खूप म्हणजे मार्केट दरवर्षी जास्त व्हॅलेंटाईन डेला वगैरे, त्या मानाने मार्केटचे दर खूप खाली आलेले आहेत आज.
काय कारण असू शकतं?
शेतकरी कारण काय झालं की जनरली आपला गुलाब वगैरे हा जो माल आहे हा 12 फेब्रुवारीपर्यंत सगळा स्टॉक करून एक्सपोर्ट केला जातो आणि त्यानंतर काय करतात, पुण्याचे बागायतदार मोठे आहेत, ते थोडंसं कोल्ड स्टोरेज स्टोअर करून व्हॅलेंटाईन डे साठी थोडा माल मार्केटला टाकतात, पण तो एकदम जास्त माल आला मार्केटला, त्यामुळं थोडं मार्केट थोडं स्लो झाला आज. म्हणजे रेट बऱ्यापैकी जवळ 150-200 रुपयांनी खाली उतरलेले गुलाबाचे, सगळ्याच फुलचे उतरलेले, जिप्सीचे उतरले, गुलाबाचे सगळ्या मालाचे दर उतरलेले आहेत.
काय अपेक्षा होती आपल्याला दरबाबत?
ह्या बाबत आता ह्या 2 दिवस तरी आम्हाला साधारणतः गुलाबाचा एक शेतकरी म्हणून आम्हाला 500 प्लस पाहिजे होता. व्यापाऱ्यांना थोडक्यात प्रॉफिट असतो, पण शेतकरी म्हणून आम्हाला 500 प्लस तरी दर अपेक्षित होता. तो आज 250 पर्यंत आलेला आहे, म्हणजे 250-300च्या आसपासच, जास्त दर नाही आज.
काय वाटतं, दर वाढतील?
हा?
दर वाढतील का?
दर आता काय, आता हे व्हॅलेंटाईन डे संपल्यानंतर दर वाढणार नाही. पण आता लग्नाचं सीझन चालू होतोय, त्यामुळे लग्नात दर स्थिर राहतील, बाकी जास्त वाढणार नाही.
काय नाव आपलं, कुठून आलात?
माझं नाव दादासाहेब शिंदे, माझं गाव शिंदोन, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. इथे माझी सगळी फुलाची शेती आहे. चार पाच प्रकारची फुलं असतात.
कोणते कोणते?
त्याच्यात पॉली हाऊसमध्ये गुलाब आहे, पॉली हाऊसमध्ये जिप्सोफिला आहे, ओपनमध्ये निशिगंध आहे, डेजी आहे. ओपनमध्ये माझ्याकडं नवीनच व्हरायटी जी औरंगाबादमध्ये कुठे सापडणार नाही, स्नॅपड्रॅगन म्हणून, ती लागवड केलेली आहे. असे प्रकार लावलेले शेती सगळे.
मागणी तर थोडी कमीच आहे सध्याच्या घडीला, पण फुलांची आवक वाढलेली आहे सध्या. त्याच्यामुळं काल परवा जो गुलाब महाग होता, 600 ते 700 रुपयापर्यंत जो गुलाबाचा रेट होता, तो आज 100-150 रुपयांनी कमी झालाय. आणि यंदा काय झालंय, 10वी 12वीचे पेपर त्याच वेळेत आल्यामुळं फुलांवर थोडा इफेक्ट त्याचा कमी पडला व्हॅलेंटाईन डेच्या याच्यामध्ये. आणि सरासरी मार्केट चांगलं आहे, असं काही विषय नाही की बुवा राहील म्हणून. फक्त फुलांची मागणी वाढलेली आहे आणि आवक पण चांगल्या प्रमाणात आलेली आहे सध्या मार्केट.
आवक कशामुळे वाढली?
आवक काय झाले, बाहेरचे जे मालाला एक्सपोर्ट वगैरे जे माल जायचे किंवा 1 फेब्रुवारीपासून ते 10 फेब्रुवारी पर्यंत बाहेर देशामध्ये जे फुलं पाठवले जायचे, ते एक 12 तारखेनंतर आता ते एक्सपोर्ट बंद झालेलं आहे. आणि एक्सपोर्ट बंद झाल्यामुळे उरलेला जो शेतकऱ्यांचा माल आहे हा लोकल मार्केटमध्ये आता त्याचं प्रमाण वाढलेलं आहे, म्हणजे देणं, आणि त्याच्यामुळे त्याचा रेट सरासरी स्थिर आहे आता. असं काही.
काय दर राहणार समजा व्हॅलेंटाईन डे?
व्हॅलेंटाईन डेला कलर गुलाबाचा एक रोजेस जर घेतला तर तो 50 रुपयापर्यंत बसणार आहे. रेड रोजेस, कलर रोजेस हा 50 रुपयापर्यंत राहील. सरासरी एक फुल 50 रुपयाला संभाजीनगरमध्ये.
काय नाव?
हा.
नाव काय?
अमोल शिंदे, शिंदे फ्लॉवर्स, संभाजीनगर.